हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं nirmala fashion Marathi चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतीये. तर काही कटिंग आपल्याला खास असते, ती कटिंग मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. काही कस्टमरचं कसं असतं, एवढंसं इकडचं तिकडं सुद्धा झालेलं नको असतं काहींना, आणि काहींचे blouse चांगले असतात, काहींच्या साड्या छान असतात, तर त्यांना असं वाटतं की आपले blouse हे छान बसले पाहिजेत. आणि काहींचं कसं असतं, काही ताईंचं की ताई जाऊ द्या छान झालंय, काही नाही, थोडंफार इकडे तिकडे झालं तरी ते म्हणजे कसं, तर आपण एका पॅटर्नवरून खूप सारे blouse स्टिच करतो, है की नाही. पण काही वेळेस कसं असतं, काही जणींचे blouse हे स्पेशल कटिंग करावे लागतात आणि म्हणजे त्यांचं blouse हे व्यवस्थित बसण्यासाठी त्यांचं तंतोतंत माप घेऊन स्पेशल blouse हे कटिंग करायला लागतं. तर तसेच काही blouse आलेले आहेत माझ्याकडे कस्टमरचे, सहा blouse आहेत, एकूण सहा blouse आहेत आपल्याकडे आलेले. तर ते सहा ब्लाऊजांचं कटिंग आपल्याला इथं करायचं आहे. आणि त्याशिवाय त्यांचं पहिले कटोरी blouse त्या शिवत होत्या आणि त्याच्यानंतर त्यांना आता लग्नाचं blouse आहे, त्यांच्या मुलाचं लग्न आहे, म्हणून त्यांना आता सर्व blouse जे आहेत ते princess cut शिवायचे आहेत. तर आपल्याला कटोरी ब्लाऊजवरून princess cut ब्लाऊजचं कटिंग करायचं आहे, त्यामुळं व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. कुठं काही समजलं नाही तर कमेंट करून नक्की सांगा, आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मग चला आपण व्हिडिओला लगेच सुरुवात करू. तर तुम्ही इथं पाहू शकता मी कार्डशीट पेपर घेतलेला आहे आणि जास्त वेळ न घेता मी तुम्हाला एकदम झटकीपट अशी कटिंग पण दाखवणार, जास्त वेळ घेणार पण नाहीये. आता इथं बघू शकता हा मापाचा blouse दिलेला आहे आणि त्याशिवाय हा कटोरी blouse आहे. princess cut blouse जर तुम्हाला कटिंग करायचा असेल तर तुम्ही खरंच कटोरीच blouse घ्या, जेणेकरून हा टक्स पॉइंट वगैरे छान निघतो. आणि प्रिन्सेसच कट blouse जर मापाला असेल तर तुम्हाला अंगावरून टक्स पॉइंट हा मोजायचा आहे. आता इथे चला बघू आपण ब्लाऊजची उंची वगैरे किती आहे, काय किती आहे. कार्डशीट पेपर मी या पद्धतीने टाकून घेतलाय आणि असा फोल्ड आहे, म्हणजे दोन्ही पण साईड आपल्या व्यवस्थित निघून जाईल. आपल्याला सगळ्यात पहिलं जो आहे तो म्हणजे बॅक पार्ट आहे की नाही, बॅक पार्टची उंची मोजायची आपल्याला. तुम्ही फ्रंट पार्टनी पण उंची मोजून घेऊ शकता बरं का. बऱ्याच वेळेस काय होतं, बॅक साईडनी blouse जो आहे ना वर जातो किंवा वर तरंगतो आणि बऱ्याच वेळेस ब्लाऊजला ना प्रॉब्लेम येतो. मग तुम्ही शक्यतो पुढून पण उंची मोजून घेऊ शकता. बघा हा जेवढा पण ताणलेला आहे ना तेवढा पण चालून जाईल, काही अडचण नाही. प्रिन्सेस कटला उंची ही थोडीशी जास्तच असती. <coughs> इथं पहा, आता मी इथं blouse जो आहे ना ही शोल्डर खाली आहे इथं, तर आपण ते व्यवस्थित धरते. आणि हे पहा आता इथे किती आहे तर साडे तेरा इंच आहे. आणि बॅकनी जर मोजलं तर ह्या ब्लाऊजची उंची मी तुम्हाला दाखवते. आपल्याला जास्त वेळ नाही घ्यायचा आहे तुमचा. बघा तर हे आहे सव्वा तेरा इंच, म्हणजे अगदी थोडंसं नॉर्मल फरक आहे. तर आपण याची उंची साडे तेरा इंच ठेवणार आहे, बरोबर.
साडे तेरा इंच. आता मी एकदा तुम्हाला छाती पण सांगते किती इंचाची आहे म्हणून, किती साईजची छाती आहे म्हणून. तर जिकडनं हुक असतं तिकडनं आपल्याला छातीचं माप मोजायचं. तर ही छाती जी आहे ती आहे आठ इंच, म्हणजे बत्तीस साईजसाठी आहे. ओके, आता मला एका ताईची कमेंट पण आहे की ताई प्रिन्सेस कट ब्लाऊजचं स्टिचिंग पण दाखवा. तसे मी भरपूर व्हिडिओ अपलोड केलेले आहे प्रिन्सेस कटचे, तर जमलं तर मी ह्या ब्लाऊजचं पण स्टिचिंग नक्कीच दाखवेल, तुमच्याबरोबर शेअर करेल. सगळ्यात पहिलं आपल्याला कटिंग महत्त्वाची आहे. आता इथे पहा, आपण बॅक पार्ट काढून घेणार आहे सगळ्यात पहिलं. तर उंची साडे तेरा इंच आहे, तर मग आपण साडे चौदा इंचावर मार्क करून घेऊ. बघा, आपण कोणती पण उंची घेतली तर त्याच्यामध्ये एक इंच हे घेत असतो, म्हणून आपण इथे एक सरळ लाइनिंग ओढून घेऊ. सगळ्यात पहिलं उंचीमध्ये साडे चौदा इंचावर मार्क करून घेतलं. हे पहा, व्यवस्थित आपण मोजून घेऊ साडे चौदा आणि साडे चौदा. आता इथं छाती जी आहे ती बत्तीस आहे, म्हणजे आठची छाती आहे. तर मग आठच्या छाती आठची छाती आहे तर आपल्याला आठ इंच प्लस त्याच्यामध्ये दोन इंच, दहाची घडी येणार आपल्या ब्लाऊजमध्ये. तुम्ही इथं शिलाई मार्जिनसाठी दीड इंच पण ठेवू शकता, काही अडचण नाही. आता शोल्डर किती घ्यायचं, सगळ्यात पहिलं शोल्डर जे आहे बत्तीस साईज आहे, तर मी शोल्डर आहे ना इथं सव्वा पाच इंच ठेवते. तुम्ही पण या पद्धतीने ठेवू शकता. त्याच्यानंतर जी मुंढा उंची आहे ती तुम्ही एकदा आपण टाकून घेऊ, तर मी साडेपाच इंचावर टाकते आणि मग आपण ब्लाऊजच्या मापावरून मोजून घेऊ, तशी आपण मोजून पण घेऊ शकतो. हे बघा, मोंढा कसा मोजायचा ते पण मी तुम्हाला आज सांगते. सरळ लाईन ओढून घेऊ. आता तुम्ही म्हणशाल शोल्डर कसं टाकलं, मुंढा उंची कशी टाकली तुम्ही ताई, मापाच्या ब्लाऊजवरून पण आपण हे सगळे माप टाकाय टाकू शकतो. मी अगोदरच सगळे व्हिडिओ जे आहेत ना ते टाकलेले आहेत आपल्या चॅनलवरती. बघा, इथं या पद्धतीने धरायचंय आपल्याला, इथं जेवढा पण गॅप राहील हा ठेवायचा आहे, म्हणजे तरच आपलं शोल्डर वगैरे ना व्यवस्थित निघतं, हा जो मुंढा वगैरे आहे तो व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर तुम्ही हे शोल्डर इथं चेक करू शकता. बघा या पद्धतीने हे शोल्डर ते हे शोल्डर जिथपर्यंत बाही मोजलेली आहे, आपलं सॉरी बाही जिथपर्यंत जॉईंट आहे तिथपर्यंत, तर याचं संपूर्ण शोल्डर ना हे साडे अकरा इंच येते. मग साडे अकरा इंचाच्या इंच किती येतं तर तुम्ही पाहू शकता साडे अकराच्या इंच येतं पावणे सहा इंच येतं, बरोबर, पावणे सहा इंच येतं. पण हा गळा जो आहे तो लग्नांचे ब्लाऊज आहेत, तर पावणे सहा इंच आलं म्हणून आपण लगेच तेवढं घेतलं तरीही चालतं, काही अडचण नाहीये. तुम्ही पावणे सहा इंच घ्या किंवा साडेपाच इंच घ्या, पण आपल्याला हा गळा जो आहे तो थोडासा डीपमध्ये घ्यायचा आहे, म्हणून आपण इथं सव्वा पाच इंच टाकलो. इथं साडेपाच पण आपण टाकू शकतो, काही अडचण नाही. एकदम छान असं फिटिंगला बसतं ब्लाऊजही. शोल्डर थोडंफार कमी जास्त हे होऊ शकतं.
आता त्याच्यानंतर मुंडा उंची, तुम्ही म्हणशाल मुंडा उंची कशी टाकायची, तर मुंडा उंची ही तुम्ही सरळ लाईन बघा जिथपर्यंत हा मोंढ्याचा जॉईंट आलेला आहे तिथपर्यंत ही मुंडा उंची टाकून घेऊ शकतो. तर आता इथं पाहू शकता तुम्ही ही जी इथं लाइनिंग आहे ती या पद्धतीने आहे, म्हणजे इथपर्यंत ही लाइनिंग आहे. आणि हे बघा सरळ टेप धरला साडेपाच इंचापर्यंत हे बरोबर आपलं झालेलं आहे. आणि मी साडेपाच इंचच घेतलेलं आहे. आणि तसं काही वाटलं कमी जास्त घ्यायचं तर मी ते पण सांगते मोंढा कसा मोजायचा म्हणून. बघा इथं आठ इंच घडी आहे आलेली आहे तर आपण आठ इंच घेऊ, त्याच्या पुढे शिलाई मार्जिन दोन इंच घेऊ. आता इथं सरळ लाईन ओढून घेऊ आपण, त्याच्यानंतर ही पण लाईन ओढून घेऊ खाली. कमरही मोजू शकतो आपण, पण काही अडचण नाही, कमर नाही मोजलं तरी चालतं. जर तुम्हाला मोजायचं असेल तर तुम्ही कमरेचा चौथा भाग प्लस त्याच्यामध्ये एक इंच टक्स मार्जिन आणि त्याच्यानंतर शिलाई मार्जिन असं घेऊ शकतो. हे बघा या पद्धतीने आपण घेतलं. इथलं पण हा बरोबर व्यवस्थित आलंय का म्हणून चेक करून घ्यायचं. त्याच्यानंतर याचा मधला सेंटर घ्यायचा, साडेपाच इंच आपण जी मुंडा उंची घेतली त्याचा मधला सेंटर घ्यायचा. आता इथून हा राऊंड शेप देऊन घ्यायचा. हे बघा तुम्ही इथं जर पट्टी असेल तर पट्टीचा पण वापर घेऊन आपण इथं घेऊ शकतो, नाही तर तुम्ही इथं मोजून बघा मी इथं एक इंच, सव्वा इंच, दीड इंच पण घेऊ शकतो, पण दीड इंचानी जास्त फुगा यायला नको, कारण की आपल्याला बऱ्याच वेळेस काय होतं लग्नांचे blouse असतात तर मग आपल्याला थोडंसं एकदम तंत तंत आले तरी पण ते चालतं आणि छान दिसतं, पाठीमागून जास्त फुगा वगैरे यायला नको. तसं दीड इंचाचं पण मोंढ्याचा राऊंड जो आहे तो छानच बसतो, पण तुम्ही कन्फ्यूज व्हायला नको. तर तुम्ही इथं पहिले सगळ्यात पहिला हा पॉईंट घ्या, बरोबर. त्याच्यानंतर हा जो आपला सेंटर असतो हा इथला, तुम्ही याला हा जॉईंट असा केला तर ही तुमचा शेप हा बनून जातो. जर तुमच्याकडे पट्टी असेल तर मग किती का छान त्या पट्टीच्या साहाय्याने तुम्ही इथं शेप हा देऊन घेऊ शकता. आता तुम्ही पाहू शकता आता जो बॅक पार्ट आहे हा बॅक पार्टचा राऊंड आपण मोजून घेऊ किती आहे म्हणून. मोंढा कसा आपण चेक करायचा ते मी तुम्हाला आज दाखवते आजच्या व्हिडिओमध्ये. हे बघा हा जो जॉईंट भाग आहे आलेला तो आपल्याला तिथपर्यंत व्यवस्थित हा चेक करायचा. हा बघा अशा पद्धतीने असा राऊंड शेप हा चेक करायचा किती आलेला आहे म्हणून. तर हा आहे साडे पावणे आठ इंच, पावणे आठ इंच इतका आलेला आहे. आणि आपण इथून बघा हा अर्धा इंच सोडून द्यायचं आणि याच्या साईडनी म्हणजे अर्धा इंच जे आपण शिलाई मार्जिन देतो त्याच्या साईडनी जो आपली घडी आहे म्हणजे मोंढ्यातला जॉईंट भाग आहे इथपर्यंत आपल्याला तो चेक करायचा. तर कसा चेक करायचा हे बघा हे साईडनी अशा पद्धतीने हे सोडून अर्धा इंच बघा शिलाई मार्जिन पण आपण सोडून दिलं आणि आता इथं पावणे आठ इंच भरतं का आपण ते चेक करायचं. जर तुमचं कमी भरलं तर काय करायचं आणि जास्त भरलं तर काय करायचं. बघा हे भरलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला परत एकदा जवळून दाखवू शकते. एकदम परफेक्ट आपला बसलेला आहे, कारण आपण ब्लाऊजच्या मापावरून व्यवस्थित मोजलं तर ते व्यवस्थितच येतं. जेवढा तुमचा राऊंड म्हणजे आपल्याला कुठं माप कमी जास्त करायची गरज नाही. तुम्ही या पद्धतीने हा टेप फिरवून फिरवून हा आपण चेक करून घेऊ शकतो. हे बघा पावणे आठ इंच, बघा हे पावणे आठ इंच आहे टेपामधलं आणि हे सुद्धा एकदम करेक्ट आपलं पावणे आठ इंच मोंढ्यातला राऊंड हा बसलेला आहे. या पद्धतीने आपल्याला हा राऊंड चेक करायचा, जेणेकरून परफेक्ट असा बसतो, कुठेही कस्टमरला लुझिंग किंवा काही काहीच प्रॉब्लेम येत नाही. आता शोल्डर आपण एकदा चेक करू. हे जे शोल्डर आहे हे चेक करू, किती इंच घेतलेला आहे कस्टमरचं, तर सव्वा दोन इंच आहे. ही जी शोल्डर पट्टी आहे ही सव्वा दोन इंच आहे, पण आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा इंच ऍड करायचं, तर किती होईल पावणे तीन इंच. मी पावणे तीन इंच इथं शोल्डर पट्टी ही ऍड करते. बघा तर गळा रुंदी आपली इथं ओपन राहती सव्वा दोन इंच. तर या पद्धतीने आपलं गळा रुंदीचं पण माप निघतं आणि शोल्डर पट्टीचं पण माप निघतं. तर इथं आपण जो काय कस्टमरचा ब्लाऊजचा मागचा गळा आहे त्यानुसार मागचा गळा हा टाकून घेऊ शकतो. आता काय करायचं आपल्याला, ही जी पट्टी आहे कस्टमरची ब्लाऊजची ही मोजून घेऊ शकतो किंवा तुम्ही वरतून गळा हा मोजून घेऊ शकतो. या ब्लाऊजची बॅक पार्टची पट्टी पाहू शकता तुम्ही, साडेचार इंच आहे. तर आपल्याला किती घ्यावं लागेल, पाच इंच. बघा या पद्धतीने पाच इंच. तसं मी नंतरून स्टिचिंग करताना गळा थोडा खोल घेणार आहे, फक्त आता जे मापावरचं ब्ला माप आहे ते तुम्हाला मी इथं दाखवण्यासाठी जे आहे तेच घेतलं. अडीच इंच गळा रुंदी ठेवायची आपण कंपल्सरी. वर तुमची गळा रुंदी किती पण येईल असेल, पण खाली गळा रुंदी ही जर तुमची गळा रुंदी पावणे तीन अस आली असेल तर तुम्हाला खालून गळा रुंदी ही पावणे तीन इंच ठेवायची आहे. पण जर दोन असेल, दीड असेल तर पण गळा रुंदी तुम्हाला खालून अडीच इंच ठेवायची. बघा अशा पद्धतीने आपण बॅक पार्ट हा काढून घेतला. आता आपण याचं ना सगळ्यात पहिलं बॅक पार्टची कटिंग करून घेऊ, त्याच्यानंतरच आपण फ्रंट पार्ट कट करू. आता बऱ्याच मैत्रिणी बॅक पार्ट कट करून घेतात एकदम सोप्या पद्धतीने सहजपणे, पण फ्रंट पार्ट कटिंग करायला त्यांना खूप प्रॉब्लेम येऊन जातो. तर त्यासाठी व्हिडिओ कुठं स्किप करू नका. आता बॅक पार्ट वरून आपण फ्रंट पार्ट कटिंग करायचा आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत नक्की बघा, व्यवस्थित बघा.
बघा या पद्धतीने आपण हा राऊंड कट करून घेऊ. तर आपला हा बॅक पार्ट संपूर्ण रेडी आहे. तर आता फ्रंट पार्ट कट करण्यासाठी काय करायचं, हे बघा मी या पद्धतीने याला उलट करून घेते. हे बघा, तर आपण इथं काय करायचंय आपल्याला, आता जो आपला बॅक पार्ट आहे तो बॅक पार्ट आपल्याला ह्या पेपरवरती जसाच्या तसा आखून घ्यायचा आहे. सगळ्यात पहिलं बॅक पार्ट आखायच्या आधी जे आपल्या इकडनं कड असती पेपरची तिथे आपल्याला पाव इंच सोडून द्यायचे. पाव इंच किती, तर अगदी ह्या दोन रेषा असतात बघा, ही एक आणि ही एक, अगदी दोन रेषा तेवढंच आपल्याला इथं सोडून द्यायचंय. त्याच्यानंतर इथं सरळ लाईन एक ओढून घेऊ आपण. तर ही आपल्याला हुकलूक पट्टीसाठी इथं काम येतं. अशा पद्धतीने आपण इथं आखून घेतलं. आता इथं हा बॅक पार्ट ठेवायचा, जसाच्या तसा आखून घ्यायचा आहे आपल्याला. बघा अशा पद्धतीने आपण इथं हा गळा रुंदीचं पण मार्क करून घेतलं, बरोबर, या पद्धतीने. आता बॅक पार्ट आपण साईडला ठेवू. आता जी जो मोंढा राऊंड आहे तो आपल्याला इथं व्यवस्थित करून घ्यायचा, कारण की तो बॅक पार्टचा आहे. आता फ्रंट पार्टचा करून घेऊ, त्यासाठी परत लाईन मारून घेऊ आणि हा कट करायचा, हा नाही घ्यायचा. आता आतमध्ये अर्धा इंच डाऊन करून घ्यायचंय आपल्याला. बघा अर्धा इंच डाऊन करायचं आणि हा पॉइंट वर जोडायचा शोल्डर लाईन अशा पद्धतीने जोडल्यानंतर इथून आता एक इंच घ्यायचं. एक इंच घेऊन आपल्याला इथं अशा पद्धतीने हा शेप देऊन घ्यायचा. हा घ्यायचा नाही कारण तो बॅक पार्टसाठी होता. हा खोल मोंढ्याचा आकार काढून घ्यायचा. आता घ्यायचा आपल्याला पुढचा गळा. पुढचा गळा तुम्ही ब्लाऊजच्या मापावरून मोजून टाकू शकता. आता हा आहे कटोरी blouse, तर कटोरी ब्लाऊजचा गळा शक्यतो वर असतो. जर तुमच्या आवडीनुसार तुम्ही हाच ठेवायचा तर हाच ठेवू शकता, किंवा तुम्हाला गळा पुढं वाढवायचा असेल तर वाढवू पण शकता. तर मी इथं हा गळा आहे ना थोडासा बघा सहाच इंच भरतोय, तर मी सात इंच घेणार आहे.
princess cut ब्लाऊजमध्ये गळा शक्यतो सात साडेसात इतका इतका ठेवला तर तुमचा blouse हा एकदम छान असा बसतो. मी आता हा गळा जो आहे ना तो घेतलाय, सव्वा सात घेते, शिवून म्हणजे पावणे सात होईल. त्याच्यानंतर गळा रुंदी ही अडीच इंच किंवा सव्वा दोन इंच ठेवली तरी चालेल फ्रंट पार्टला. तुम्हाला जास्त ओपन नको असेल किंवा असं तर त्यासाठी तुम्ही तर या पद्धतीने पण थोडंसं गळा रुंदी ही कमी जास्त करू शकता. अडीच इंच घेतली आहे, सव्वा दोन इंच अडीच इंच घेऊ शकता, ती परफेक्ट बसते ती पण. इथं आवडीनुसार गळा घ्या. आता princess cut आहे म्हणून तुम्ही पान गळा घेऊ शकता, पंचकोणी घेऊ शकता, चौकोनी घेऊ शकता. तर ह्या मावशी आहेत त्याच्यामुळे त्यांना गळा जो आहे तो आपण पान गळा किंवा पंचकोनी टाकू शकतो किंवा गोल गळा हा टाकू शकतो. तर मी इथं पानाचा आकार काढला. आता इथं आपली मेन गोष्ट आलेली आहे ती म्हणजे पाहू शकता तुम्ही टक्स पॉइंट. जो का आपला कटोरी टक्स पॉइंट आहे तो आपल्याला ब्लाऊजच्या मापावरून काढायचा आहे. तर मी इथं blouse घेतला, हे बघा हा आहे आपला कटोरीचा टक्स पॉइंट. कटोरीचा टक्स पॉइंट हा आपल्याला शोल्डरपासून मोजायचा आहे. हे बघा हा कटोरीचा टक्स पॉइंट आपल्याला मोजायचा आहे शोल्डरपासून. सरळ लाईन धरायची, जो काय आपला टक्स आहे थोडंसं खेचून पण धरायचं, खेचून पण बघायचं, कारण हा कटोरी स्ट्रेचेबल असते थोडीशी. नॉर्मल आपण जो काही कपडा वापरतो हा थोडासा आपला याच्यात असतो. तर बघा इथं हे जी कटोरीचा टक्स पॉइंट आहे ना हा नऊ इंच भरतोय, या ब्लाऊजचा नऊ इंच भरतोय. तुमचा किती भरतो त्यानुसार तुम्ही इथं टाकायचा आहे. नऊ इंच भरतोय पण आपल्याला शिलाई मार्जिन याच्यामध्ये ऍड करायचं आहे. शोल्डरच्या साईडला अर्धा इंच, तर ते आपल्याला इथं ऍड करायचं आहे, म्हणजे साडे नऊ इंचावर मार्क करून घेऊ. आता मी इथं लाईन ओढते बघा, हा आहे आपला टक्स पॉइंट, बरोबर. आता ही लाईन आपली कटोरीची मेन आहे, तर इथून आपला कटो प्रिन्सेस कटचं जो आहे ना एकदम परफेक्ट कटिंग येण्यासाठी तुम्हाला हे पॉइंट लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे छातीचा दहावा भाग. बघा आता बत्तीस छाती आहे तर बत्तीस छातीचा दहावा भाग येतो तीन पॉईंट दोन, पण आपण त्याच्यामध्ये अर्धा इंच थोडं एक्स्ट्रा घेऊ. तीन पॉईंट दोन मध्ये एक्स्ट्रा घेतलं तर किती होतं, पावणे चार इंच. ही पाव इंचाची लाईन सोडूनच द्यायची, ही हिशोबात धरायचीच नाही, ती आपल्याला डायरेक्ट नंतर ना लक्षात येतं. अशा पद्धतीने धरायचं. बघा पावणे चार इंचावरती मी इथं पॉईंट घेतला, तो वरत्या वरची जी आपली टक्स लाईन आहे ना तिथं पण आपल्याला हाच पॉईंट घ्यायचा, पावणे चार इंच. तर पावणे चार इंच, आता ही लाईन ओढून घ्यायची आपल्याला सरळ. आलं लक्षात? अशा पद्धतीने ही आपण लाईन ओढली. आता ह्या साईडने आपल्याला जो आपण लाईन ओढली तिथून आपल्याला अडीच इंचावरती पण एक लाईन ओढायची.
या पद्धतीने ही लाईन ओढून घ्यायची. त्याच्यानंतर पावणे इंच पावणे इंच अंतर घ्यायचं आहे आपल्याला, दोन्ही साईडनी पावणे इंच आणि ह्या साईडनीही पावणे इंच. वरची जी लाईन ओढली तिथंही पावणे इंच अंतर घ्यायचं आहे आपल्याला. आता इथे जसं आपण मंदिराचा कसा आकार देतो त्या पद्धतीने आपल्याला इथं आकार देऊन घ्यायचा आहे आणि हा पॉइंट हा पॉइंट इथे जोडून घ्यायचा आहे. हा पण पॉइंट इथं जोडून घ्यायचा आहे आपल्याला. अशा पद्धतीने जोडून घेतल्यानंतर या पॉइंटपासून एक इंच अंतर घ्यायचंय आपल्याला. एक इंच अंतर घेतल्यानंतर आता सरळ अशी डॉट डॉट देत आपल्याला इथं बघा या पद्धतीने शेप द्यायचा आहे प्रिन्स कटचा. बघा अशा पद्धतीने हा प्रिन्स कटचा शेप झाला. आता इथपर्यंत न थांबता आपल्याला अजून इथं पाव पाव इंच अंतर घ्यायचंय दोन्ही साईडनी पाव पाव इंच. मी तुम्हाला मागा सांगितलं पाव इंच म्हणजे अगदी या दोन रेषा, तर मग त्या दोन दोन रेषाचं अंतर इथं दोन दोन रेषा जोडल्या तरी इथं अंतर जे आहे ते किती होतं अर्धा इंच. मग इथलं गॅपिंग किती येतं आपलं अर्धा इंच. त्यामुळे हे हे लक्षात ठेवायचं नाहीये तुम्हाला, फक्त इथं पाव पाव इंच घ्यायचंय. आणि त्याच्यानंतर हा जो पॉईंट घेतला ना ह्या पॉईंटपासून आपल्याला इथून असं कमी कमी नंतर पुढं जास्त असे डॉट द्यायचे आहेत आपल्याला. हे बघा, आणि दोन्ही साईडनी तसंच करायचं, असं असं असं, आणि मग पुढं हा पॉईंट इथं थोडासा बघितलं, अशा पद्धतीने हा आपण हे देऊन घेतलं. आता हे आपलं झालं मार्जिन. इथं फ्रंट पार्टला तुम्हाला इथं काहीच करायचं नाही, फक्त अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं इथं कडेला. आता ते कशासाठी घ्यायचं ते सांगते. इथं ज्यावेळेस आपण पाऊण पाऊण इंच घेतलं, अंतर झालं आपलं किती झालं दीड इंच, बरोबर. त्याच्यापैकी अर्धा इंच आपल्याला इथं एक्स्ट्रा घेऊन टाकायचं आहे, कारण आपण नंतरून हे मार्जिन नंतरून कुठं वाढवायचं ते पण सांगते मी तुम्हाला. अर्धा इंच फक्त वाढवायचंय इथं. इथला आपण पाव पाव इंच घेतला अर्धा इंच, म्हणून इकडं वाढवायचं नाही. ही दुसरी कटिंग आहे ज्यामध्ये आपण ते वाढवत असतो, याच्यामध्ये नाही वाढवायचं, ह्या कटिंगमध्ये अजिबात नाही वाढवायचं. आलं. आता आपल्याला इथं काय करायचं, याचं कटिंग करून घ्यायचं. आता मी तुम्हाला डायरेक्ट ब्लाऊजवर मेन अजून तुम्हाला वाटतं कटिंग झाली की काय, कटिंग नाही झाली अजून, आपल्याला blouse कट करायचा आहे. त्यामुळं कुठं काय मार्जिन वाढवायचं ते व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत कंटिन्यू बघा. समजलं नाही काय तर कमेंट करून नक्की सांगा, आपण त्याच्यावरती शॉर्ट व्हिडिओ बनवू, नाहीतर त्याच्यावरती लॉंग व्हिडिओ बनवू. आता इथं हा जो मोंढ्याचा राऊंड आहे तो फ्रंट पार्टचा, तो इथे कट करून घेऊ आपण.
बघा घेतलं. आता हे कट करायचं. जसा आकार आहे तसाच तुम्ही इथं कट करून घेऊ शकता किंवा थोडासा गोल राऊंड शेपमध्ये इथं जो आकार आहे ना कोना, तो कोना न घेता तुम्ही इथं असा राऊंड देऊन घ्यायचा. इथं सुद्धा असा राऊंड देऊन घ्यायचा. इथे पण या पद्धतीने हे कट करायचं. हे बघा इथेही कट करायचं अशा पद्धतीने. हा पॉइंट पण तुम्ही कफ वगैरे जर बसवायचे असेल तुम्हाला ब्लाऊजला तर तुम्हाला हा जो आपला कटोरीचा टक्स पॉइंट आलेला आहे हा तुम्हाला इथे असा कट लावायचा. म्हणजे तुम्हाला जर कफ वगैरे बसवायचे असेल तर हे पॉइंट खूप महत्त्वाचे आणि ब्लाऊज स्टिच करताना पण हे पॉइंट एकमेकांवर आले तर तुमचं ब्लाऊज हे परफेक्ट बसल, बरोबर. अशा पद्धतीने हे टक्स एकमेकांवरती आले पाहिजेत. त्याच्यानंतर आता बॅक पार्ट झालं आणि फ्रंट पार्टचं मार्किंग झालं. आता हे ब्लाऊजवर कसं वाढवायचं ते सांगते मी. बघा हे अस्तर आहे, त्याच्या आपण इथं हे अस्तरवरती फ्रंट पार्टचं मी मार्किंग तुम्हाला दाखवून देणार आहे. हे बघा आपण हे फ्रंट पार्टचं मार्किंग घेतलं. बॅक पार्ट जसाच्या तसा कट करायचा, त्याचा काही प्रॉब्लेम नाहीये. हा पार्ट तुम्ही ह्या साईडला ठेवून पण इथे कट करू शकता किंवा असा ठेवून कट केला तरीही चालेल. इकडं कडेला आपण ठेवून कट करू. हे बघा अशा पद्धतीने हा पार्ट सगळ्यात पहिलं ठेवून घेऊ. बघा या पद्धतीने हा पार्ट आपण जसाच्या तसा आखून घेतला, बरोबर. तुम्हाला दिसत नसेल ते बघा मी मा पेनाने मार्क करते कारण की पिवळा खडू आहे. हे बघा मला हे कटच करायचंय त्यामुळे मी इथं कट करून हे आखून घेते. बघा जशाच्या तसं हे मार्क आपण काय केलं, आखून घेतलं. आलं लक्षात. आता याच्यानंतर काय करायचंय, अर्धा इंच. बघा अर्धा इंच वाढवायचंय आपल्याला या साईडने. इथे अर्धा इंच जसाच्या तसा आकार इकडं अर्धा इंच वाढवून घ्यायचा. आलं लक्षात. या पद्धतीने हे मार्क वाढवायचं आणि हे पण मार्क त्याच पद्धतीने वाढवायचं. जसंच्या तसं सगळ्यात पहिलं ब्लाऊजवरती आखून घ्यायचं. टक्सचं मार्जिन ध्यानात ठेवायचं, कट लावून घ्यायचा.
बघा, आणि त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला ह्या साईडने पण काय करायचं, जिकडनं राऊंड आहे तिकडनं आपल्याला हे अर्धा इंच अशा पद्धतीने वाढवून घ्यायचं. बघा, तर फायनल आपलं या पद्धतीने हा फ्रंट पार्टचं मार्किंग झालेलं आहे आणि या पद्धतीने याचं कटिंग करून स्टिच करायचं. मी नेक्स्ट व्हिडिओ नक्कीच प्रयत्न करेन तर याचं स्टिचिंग करायचं. आणि त्याच्यानंतर जो बॅक पार्ट आहे तो या पद्धतीने जसाच्या तसा आपल्याला इथे काढून घ्यायचा आहे. बघा, गळा रुंदीचं मार्किंग करून घ्यायचं. आता मी तुम्हाला इथे एक टिप्स देणार आहे. बऱ्याच कस्ट बऱ्याच मैत्रिणींना ब्लाऊजला जर नॉड वगैरे टाकायची नसेल तर तुम्ही ही गळा रुंदी थोडीशी कमी पण करून घेऊ शकता. जसं आता ही सव्वा दोन इंच आहे, तुम्ही दोन इंच ही गळा रुंदी लहान माप असेल तर तुम्ही ती घेऊ शकता. म्हणजे अठ्ठावीस असेल, तीस असेल तरी तुम्ही ही छोटीशी गळा रुंदी घेऊ शकता, जेणेकरून काय होतं लहान मापामध्ये शोल्डर वगैरे उतरण्याचे प्रॉब्लेम येत नाहीत. आणि नॉड वगैरे असेल तर तुम्ही बिनधास्त अडीचची गळा रुंदी टाका किंवा सव्वा दोनची टाका. आता यामध्ये हे blouse आपण मापाच्या ब्लाऊजवरून परफेक्ट माप काढलेलं आहे, त्याच्यामुळे इथं कुठं ही प्रॉब्लेम येणार नाही. मी तुम्हाला blouse स्टिच पण करून दाखवणार आहे. तर ह्या कस्टमरचे एकूण पाच blouse आहेत, त्यामुळं आपण इथं हे संपूर्ण आता ह्या मापावरून कटिंग करून घेणार आहे. तर मग चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. काही समजलं नसेल तर कमेंट करून नक्की विचारा. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. आणि श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये सुद्धा नक्कीच हे करा, कमेंट करा, श्री स्वामी समर्थ म्हणा, जेणेकरून मला पण व्हिडिओ बनवायला छान वाटेल. धन्यवाद.